झटपट बनून तयार होणाऱ्या आणि संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहणाऱ्या या तांदळाच्या पिठाच्या चकल्या बघा, अजिबात तेलकट नाहीत. आणि ही चकली आपण भाजणीच्या पिठापासून बनवलेली नाही तर तांदळाच्या पिठापासून बनवली आहे, तरी पण चकली बघा मस्त कुरकुरीत बनली आहे आणि अगदी संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहते. तसेच बनवायलाही खूप सोपे आहे, अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होते. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही चकली बनवण्यासाठी 1 वाटी फुटाण्याची डाळ किंवा फुटाणे वापरले तरी चालू शकतात. मी येथे साली काढून 1 वाटी फुटाणे घेतले आहेत. आता या फुटाण्यांचे किंवा फुटाण्याच्या डाळीचं मिक्सरमध्येच बारीक असं पीठ बनवून घेऊ. तर आज आपण जी चकली बनवत आहोत ती फुटाण्याची डाळ आणि तांदळाचं पीठ या दोनच वस्तूपासून बनवत आहोत. तर या चकलीसाठी आपण कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरला तरी चालू शकतो. मी येथे जो रेशनमध्ये तांदूळ मिळतो त्याचं पीठ वापरलं आहे. तसेच चकलीसाठी तांदळाचं पीठ हे बारीकच असावं, जाडसर नसावं. आता 3 वाट्या हे तांदळाचं पीठ घेतलं. ज्या वाटीने आपण फुटाणे मोजून घेतले होते त्या वाटीने 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं. आता या तांदळाच्या पिठामध्ये आपण जे फुटाण्याची डाळ बारीक करून घेतली आहे ती हे ॲड करू. त्यानंतर 2 ते 3 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा ओवा. ओवा घालताना हातावरती अशा पद्धतीने थोडासा चोळून घालायचा. तसेच 1/4 चम्मच हिंग ॲड केला. हिंगामुळे चकलीला खूप छान टेस्ट येते. आता 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने आणि जिऱ्याची पूड, तसेच चवीनुसार मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. त्यानंतर या पिठामध्ये आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घ्यायचं आणि हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तसेच हे तेल अर्धी वाटीपेक्षा जास्त घ्यायचं नाही, कारण चकल्या तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे बरोबर अर्धी वाटी होईल इतकंच तेल घ्यायचं. आता पिठामध्ये मसाले चांगले मिक्स करून घेऊ आणि हे मसाले पिठामध्ये अगदी सर्वत्र एकसारखे मिक्स झाल्यानंतर या पिठामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन ॲड करू. आता पिठामध्ये तेल ॲड केल्यानंतर सुरुवातीला चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ, कारण तेल कडकडीत गरम आहे आणि हे कडकडीत गरम तेल सर्व पिठाला लागलं पाहिजे. त्यामुळे सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हाताने अशा पद्धतीने पीठ चांगलं चोळून घेऊ. पिठाच्या अगदी प्रत्येक कणाला हे तेल लागलं पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीने चांगलं पीठ चोळून घेऊ. आणि पीठ तेलामध्ये चांगलं मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर ॲड करू. सुरुवातीला हळदी पावडर ॲड केली तर तेलामध्ये करपण्याची शक्यता असते, त्यामुळे चकल्या काळ्या पडतात. आता आपलं पीठ बघा मुठीने दाबल्यानंतर हलकासा गोळा बनत आहे. या स्टेजला आपण यामध्ये 3 वाट्या पाणी घालणार आहोत.
ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घेतलं आणि हे पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे चकलीसाठी पाणी वापरतो ते अगदी उकळतं कडकडीतच पाणी असावं. आता हे पाणी या पिठामध्ये थोडं थोडं ॲड केलं, चांगलं चमच्याने मिक्स करून घेतलं आणि वाटीने अशा पद्धतीने पीठ हलकंसं मळून घेतलं, कारण पाणी गरम असल्यामुळे वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने सुरुवातीला पीठ चांगलं मळून घेतलं आणि त्यानंतर हाताने पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ जास्त कोरडं वाटत असेल तर कोमट पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेऊ. तसेच अगदी वेळपर्यंत एकजीव होईपर्यंत हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तर चकली गाळताना तुटते, त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं, तसेच घट्ट मळून घ्यायचं. पीठ घट्ट असेल तरच चकलीला काटे चांगले येतात. आता हे आपलं पीठ तयार झालं आहे. यावरती झाकण लावून 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि 10 मिनिटांनंतर परत एकदा पीठ चांगलं मळून घेऊ. आता या पिठातील जितकं पीठ आपण साच्यामध्ये भरणार आहोत तितकं पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊ आणि हे पीठ साच्यामध्ये भरताना साच्यामध्ये जी चकलीची प्लेट आहे ती खरखरीत बाजू खालच्या साईडला केली आणि प्लेन बाजू साच्याच्या आतील साईडला केली. त्यानंतर पीठ भरताना अगदी दाबून भरायचं आहे. पिठामध्ये जर हवेची पोकळी राहिली तर चकली गाळताना तुटते. त्यानंतर चकली गाळण्यासाठी आपण प्लेटवर गाळू शकतो किंवा पेपरवर गाळू शकतो. तर मी येथे न्यूजपेपर घेतला आहे आणि यावरती अशा पद्धतीने चकली गाळून घेतली आणि शेवटचं जे टोक असतं ते चकलीवरती अशा पद्धतीने चिकटून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. तसेच ही चकली मी मीडियम साईजमध्ये करून घेतली आहे, म्हणजे चकलीच्या 4 लेअर केले आहेत, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटीही नाही. तर ह्या 2 ते 3 चकल्या गाळायच्या आणि लगेचच तळून घ्यायच्या. सुरुवातीला एक चकली तळून पाहू कशी बनली आहे ते. आता चकली तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि तेल चांगलं तापलेलं हवं. तेल अगदी धूर सुटेपर्यंत गरम करायचं नाही, पण चांगलं कडकडीत गरम करायचं. चकली बनवताना चकलीचं पीठ जितकं महत्त्वाचं असतं तितकंच चकलीची तळणीही महत्त्वाची असते. चकली जर कमी भाजली गेली किंवा पूर्णपणे हाय फ्लेमवर तळली गेली तर चकली आतून कच्ची राहते आणि नंतर मऊ पडते. त्यामुळे चकलीचं पीठ जितकं महत्त्वाचं तितकीच चकलीची तळणीही महत्त्वाची. आता चकली तेलामध्ये सोडल्यानंतर चकलीवरती बुडबुडे येतात. हे बुडबुडे हलकेसे कमी यायला लागले की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरतीच पूर्णपणे चकली तळून घ्यायची आहे. आता तेलामध्ये चकली सोडल्यानंतर झाऱ्याने लगेच हलवायचं नाही किंवा पलटण्याचीही घाई करायची नाही, कारण लगेचच चकली हलवली तर चकली तुटते. आता या चकल्या पूर्णपणे भाजल्या गेल्यानंतर किंवा तळल्या गेल्यानंतर चकल्या हलक्याशा तेलाच्या तळाला जाण्यास सुरुवात होते. या स्टेजला या चकल्या तेलातून आपण काढून घ्यायच्या आहेत. या चकल्या पूर्णपणे तळल्या गेल्या आहेत आणि तळल्यानंतर चकल्या बघा अजिबात तेलकट नाहीत, मस्त कुरकुरीत बनून तयार झाल्या आहेत. आणि या चकल्या अगदी संपेपर्यंत अशाच कुरकुरीत राहतात, अगदी पटकन बनतात. तर आपण जितकं मेजरमेंट घेतलं होतं त्या मेजरमेंटमध्ये जवळपास 35 ते 40 चकल्या बनून तयार झाल्या. तर अशाच माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you, bye bye, परत भेटू.